नमस्कार, मी शामराव mokashi आणि आज आपण धुळा RTOची ही दोन पत्र वाचूया. त्यांनी आपणाला 9/5/2024ला ही पत्र पाठवलेली आहेत. आता त्यांनी माहिती कशी काय दिली, माहिती जरा गमतीवारी दिलेली आहे, पण त्यांनी सारथी 4 वाहन या प्रणालीवरून जरा ही माहिती काढलेली आहे. माहिती जरा अपेक्षित नाही, पण त्यांनी हा प्रयत्न हा केलेला आहे धुळा RTOनं. तर त्यांना आपण एक माहिती विचारलेली होती की तुमच्या कार्यालयात 15 वर्ष म्हणजे नोंदणी करून ज्या वाहनांची 15 वर्ष झालेत, मग त्यात रिक्षा, टॅक्सी, काही सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेतील वाहनं यांची माहिती जरा मिळावी, आकडेवारी मिळावी, वर्गवारी मिळावी. तर त्यांनी प्रयत्न केलेला आहे. मी माहिती ही त्यांची बराबर आहे हे तर मुळीच म्हणणार नाही, कारण त्यांच्याकडं मूळ नोंदणी दिनांकापासून 15 वर्ष पूर्ण झालेल्या रिक्षा, टॅक्सी, शाळेची वाहने, बसची आकडेवारी जर अशी बघितली तर ते म्हणतायत आमच्याकडे 126च वाहनं आहेत. त्याच्यात आमच्याकडे बस 70 आहेत, टॅक्सी 21 आहेत आणि रिक्षा मात्र त्यांच्याकडं 35 आहेत. तसा त्यांनी प्रयत्न केलेला आहे सारथी 4वरून. आणि तसं त्यांनी आपणाला जर काही तुम्हाला ही माहिती तुम्हाला काय असेल तरी अपुरी असेल, तुम्हाला काय समाधान झालं नाही तर तुम्ही अपील बी करू शकता, पण त्यांनी हा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामुळे ह्यांच्याकडे अपील तक्रार काय करण्याची आवश्यकता नाही. कमीत कमी त्यांनी हा धुळे RTOनी ह्या विषयाचा प्रयत्न तरी केलेला आहे. आणि मग त्यांनी एक दुसरं आपण पत्र त्यांना मागितलेलं होतं. दुसऱ्या पत्रात आपण लिहिलेलं होतं की धुळे RTOमध्ये तुमच्या रिक्षांची संख्या किती आहे आणि तुमची त्याबद्दल जरा तीन चाकी किती आहेत, तीन चाकी सहासनी किती आहेत, ई रिक्षा किती आहेत, आणि त्यांना आपण एकंदर वाहनांचं स्टेटस मागितलेलं होतं 31 मार्च. आता स्टेटसमध्ये संपूर्ण वाहनांची आकडेवारी येते, त्यांची कॅटेगरी होते आणि त्यांची वाहनं त्या कार्यालयात किती नोंद आहेत ही त्यांनी दिली आहेत. पण त्यांनीसुद्धा ह्या पत्रात जरा चालढकल केलेली आहे, त्यांना काही कळालेलं नाही, पण त्यांनी मात्र प्रयत्न केलेला आहे. आता त्यांनी जो प्रयत्न केला तो त्यांनी वाहन सारथी 4 या प्रणालीवरून त्यांनी काय माहिती दिली तर ती जरा आपणाला योग्य नाही, आपणाला पटणारी नाही किंवा कुणालाच पटणार नाही, त्या अधिकाऱ्यांनाही पटणारी नाही. कारण त्यांना हे आपण स्टेटस मागितलेलं होतं थोडक्यात, म्हणजे की तुमच्या कार्यालयात कार्यालय चालू झाल्यापासून आज अखेर वाहनं किती आहेत, स्कूटर किती आहेत, फटफट किती आहेत, ट्रक किती आहेत, टेम्पो किती आहेत, लक्झऱ्या किती आहेत, रिक्षा किती आहेत, टॅक्सी किती आहेत. सर्वसाधारणपणे 8-10 लाखाची आकडेवारी येणं अपेक्षित असतं त्याच्यात सगळ्या. पण ह्यांनी जरा आपणाला 4वरनं त्यांनी मला वाटतं एका वर्षाचीच त्यांनी माहिती काढलेली आहे 23-24ची. तर ती त्यांचं म्हणणं असं आहे की तीन चाकी तीन आसनी रिक्षा जवळजवळ 2160 आहेत, तीन चाकी सहा आसनी रिक्षा 1271 आहेत, टॅक्सी 375 आहेत, आणखीन ई रिक्षा त्यांच्याकडे 39च दिसत आहेत आणि 31 नोंदी असलेल्या वाहनांची एकूण संख्या म्हणजे 39,000 392025 ही त्यांच्याकडं आकडेवारी जरा दिसते. पण त्यांचा हा प्रयत्न केलेला आहे त्यांनी. आपणाला टेटस असतं तर संपूर्ण त्या धुळे RTOचं माहिती मिळाली असती. जर मला असं म्हणायचं आहे या व्हिडिओच्या माध्यमातून बी धुळे RTOना आम्हाला काही तुम्हाला अपील वगैरे करायचं नाही, पण जर तुम्हाला थोडक्यात जर माहिती पाठवायची असेल तर तुमच्या कार्यालयातलं 31 मार्चचं वाहनाचं स्टेटस तुम्ही पाठवलं तर ते बरं होईल. त्याच्यामुळं आकडेवारी ही जुळवता येते. तर आता बरीचशीच पत्र यायला लागलेत, काय चुकीच्या माहिती आलेत, पण आता तो विषय स्क्रॅपिंग ॲक्ट हा RTOवाल्यांच्या बी थोडा थोडा लक्षात येऊ लागलेला आहे. पण ते काय आहे, पैसे खाण्याच्या तंद्रीत, लाच खाण्याच्या तंद्रीतच असतात, त्यांना काय पडलेलं नसते. हा much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ प्रत्येकानं पाहत राहावा, शेअर करत राहावा की जेणेकरून तुम्हाला आत्ताची सध्याची माहिती, सध्याचा कायदा हा काय आहे, कसा होतोय किंवा काय आपणाला अडचणी निर्माण होणार आहेत हे मात्र कळेल. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.